चिमटी घ्यायची लिंबाची, तांगड्या साटकायच्या शाळेत. याला सटकावली आणि ते अजून उलट फिरून बोलत नाही मला, पण अजून ऐंशी साली.
तुमचं लग्न किती साली झाले?
ऐंशी
मग माझ्या वडिलांचं पण ऐंशी साली झालं.
अकरा अकरा पाच ऐंशी ना, अकरा पाच ऐंशी.
हा, आत्ता पाठी माग वाढदिवस होता.
अरे मग माझ्या पण वडिलांचं ऐंशी सालीच लग्न झालेले.
मग त्यांचं ना आमची सारखीच वय असणार.
हा.
नाही, वय कमी होती आपली.
हा, आमची वय कमी होती.
मी किती बारीक होती, पाचवीला शाळेत होती, तिथून पुढे शाळेत गेली.
हा, ही बारीक होती आणि आम्ही लग्नांमध्ये बारकालेच होतो, पण आमचे लवकर लग्न झाले.
हा.
एका मान तवा नवीनच सहावारी साड्या निघल्या होत्या आणि पितळाची भांडी निघाली.
तुम्ही कितवीला होत्या लग्नात?
काय नाही सांगा मोकळी आता.
तुला पण कळायला नाही यायचं कालवणाला धक्का लाग बरं का इकडे.
सांडल नाही.
शाळेत गेली मी दोन वर्ष, पाचवीला अकरा वर्ष.
हा, नंतर गेली परत सातवी आठवी पाचवीला होती वाटतं. ही पाचवीला होती.
पाचवीला होत्या एवढ्या बारीक
हा, सुनीला ना सातवीला होती.
इथे येऊन गोट्या खेळायची, इथं आवट्याच्या बिल्डिंग मध्ये लग्न झालं.
अग लग्नाच्या वेळेला आहे ना, त्यांना बळच उठ उठवून येत होती लोक.
एका खुर्चीवर दोघांना बसवायला आम्हाला लग्न झाल्यावर
लग्नात?
हा, लग्न झालं.
होतोच तेवढा ना बारकाली.
तिला हिला काय कळत होती मारायची त्यांना. पाय पडायला चाललो ना, आता हे आम्हाला सगळ्यांना थोडं थोडं कळत होतं ना, आम्ही सगळी तुटाक तुटाक असायचं मागं पुढं, हे दोघं हात धरून जायची.
हा. कळत होत. हा.
आता सुशीलची पोरं ते काय कळणार आहे सांग बरं.
काहीच नाही कळत.
हे हात धरून जायची.
मला श्रावण पाटीला परकर जम्पर होता.
अयो.
हा, परकरण ब्लाऊज होता तिला.
आणि यांना साड्या होत्या का?
आम्हाला साड्या घेतल्या होत्या.
कारण हा तरीच मग मग
नाही, वीणालाही कपडेच घेतली होती. वीणाला शाळेत जायचं होतं ना, वीणा आठवीला गेली ती.
हा.
मग लग्न झालं एकच वर्ष वीणा गेली आठवीला, आणि ही गेली ती सातवीला.
हा का?
मग दोघी जणी गेल्या आणि आठवी झाली दोघींची लढलं. आणि मी आले मशीन क्लासला.
मग
मी मशीन क्लासला जात होते.
हा.
मी मशीन क्लास ह्या शाळेत गेल्या म्हणून मी मशीन क्लासला जायचो. म्हणजे मला शाळेचा मूड नव्हता लय, मला इंटरेस्ट नव्हता शाळेत.
शाळेत. त्याच्यामुळे मग तुम्ही मशीन क्लास लावला होता.
कपडे शिवत होते मी की मंजुरीला किती वेळा कपडे शिवले पोरींची, वीणाबाईला, जनाबाईला, त्यांना परकर ब्लाऊज शिवले होते.
मग ताई मला नव्वदला झाली, ऐंशी लग्न
नव्वद सालचं.
हा, ताई आणि सागर यांच्यामध्ये ना फक्त चार पाच महिन्याचं अंतर आहे.
चार पाच महिन्याचा फरक.
तोही नव्वद साली झालाय ताई.
तर आजी काय म्हणली, ह्या पोरीला जरा कळत आहे, हिला राहू दे इथं. तर आणि मग मी काहीतरी तिसरीला का काय होते, आणि त्याच्यावर मग परत गावाला नेलं मला, आणि मग परत मुंबईला आणलं.
हम्म.
आणि मग आजी म्हणली ही पोर राहू दे, मग मी तशीच राहून गेले तिथं.
यांचं तर इथं कुठपर्यंत आहे?
त्याच्यामुळे माझं कसं झालं म्हणजे गावचं एवढं मला हे नाही पडलं असं, म्हणजे आता त्यांच्या इथं खटलं म्हणल्यावर एवढा टोप कालवानाचा, ते पाणी एकीकडं बटाटा एकीकडं, हा, आणि ते भाकर सोडायची, चाळीस माणसांचं खटलं होतं त्यांचं.
त्यांचं मोठं खटलं होतं. बापरे, माझ्या वडिलांचं मोठं खटलं होतं. ते इकडं लय मोठं खटलं होतं. माझ्या लग्नाच्या आधी ते वेगळे निघलेत.
चौघांचे
हा का?
मग चौघ जण भाऊ, त्या चौघी जणी जावा, प्रत्येकाच्या एवढ्या पुरी, त्यांना सगळ्यांना पाच पाच पुरी.
ओ, हे शिजलंय का तुमचं?
शिजलं असं. उतू जात आहे आठवा
करू का? नाही.
ते कारण मिरच्या घे.
एकदा.
गॅस कमी केलाय का?
थांबते मिरच्या.
शाळा आवडत नव्हती का?
आणि आता हा, अगं त्या ते पण लाडके असायचे ना म्हातारीचे.
हा हा.
म्हातारी जिकडे जाय तिकडे त्यांच्या संगच असायचे म्हातारी बरोबर.
आमचं लग्न झालं तर दोन वर्षातच होते राजूला.
एवढे बारीक होते?
मग मग सटकोय काय कोणी याडे कोण देईल का सटकून म्हातारीने देईल का आम्हाला सटकून.
आणि लय बारीक होते ते आमच्या लग्नात.
मागून पळत यायचं मंगळसूत्र वाढायचं का तोडायचं द्यायचं फिकून आमच्या गळ्यातलं.
अयो,
हा चिटकायचं मारायचं आम्हाला. आता आमची पोरं आणि ते पोरं म्हणजे आता मा वय कमी होतं पण आहे ना.
मग लय बारीक. सारखंच हा. पण यांचं होत वय.
संदीप राजमानामध्ये किती थोडासा अंतर असेल.
वहिनी इकडं बघा. अहो बघा ओ, लाजू नका.
माझी चपाती जळण ना, परत जळालेली होती.
काय नाही होत दादा खाईन.
हा, आधीच भारताचा नकाशा असतो.
अगं आता भारताचा नकाशा कायला,
मग कशाचा? मग कशाचा?
भारताचा नको ना म्हणू.
हा, तेच म्हटले, भारताचा नकाशा आहे.
डाळीचं पीठ, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ असा मसाला भरला आणि बनवले.
त्या मसाला मिरची फ्राय करणार आहेत. तर त्या आता कशा करणार आहे ते तुम्ही बघा. तर का त्याच्यामध्ये त्यांनी काय काय घातलेले आणि तेल तापले ते आता तुम्हाला सांगते.
किती पळ्या तेल टाकले?
दोन पळ्या भरलेलं आहे आणि ह्या फक्त फ्राय करायचे, त्याला बिलकुल पाणी वगैरे टाकायचं नाही.
ये बाळा,
पुन्हा मसाला पुन्हा वरून टाकते.
तुला पालते.
याच्यात पाणी वगैरे नाही टाकायचं, ते फक्त फ्राय करायचे आणि वाफेवरच शिजून द्यायच्या, ते खूप छान लागतं. होत आले, शिजल्यात त्या आता. ते जर हलवलं ना म्हणजे चवीला खूप छान होत्यात. हा टाक टाक.
हा, दे टाकून तेवढं.
याला व्हिडिओ येत नाही म्हणून आहे ना हा लोट घेऊन बसलाय.
आता ही मिरची फ्राय होतीये, याच्यावरती झाकण ठेवायचं म्हणजे त्या वाफेने छान होते.
हे देऊ का बाळा?
झाकण ठेवू द्या.
फक्त वाफेवर करायचे आहे त्यांना. किती चपात्या केल्या?
झालं.
वीस केल्या का पंचवीस?
पन्नास.
पन्नास चपाती लाटली आता.
पन्नास जाऊ दे हो.
Surprise!